प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेचा बेस्ट भाग तुम्ही बघत आहात. अप्रतिम दाखवलाय त्यांनी. सुरुवातीला आपण ओल्या सांजवेळी हे गाणं ऐकणार आहोत. अर्जुन आणि सायली मूवी खूप एन्जॉय करत असतात. हसून हसून ते दोघंही एकमेकांना स्पर्श करताय आणि स्पर्श झाला की दोघंही लाजताय. हे गाणं एवढं छान सूट झालंय ना इथे, खूपच भारी वाटलंय प्रेक्षकांनो. तुम्ही आज टीव्हीवर नक्की हा एपिसोड बघा आणि माझा रिव्ह्यू तर स्किप करूच नका, कारण पुढे बरंच काही घडलंय आज. अर्जुन आणि सायली असे पिक्चर बघताना मस्ती करत असतात एकमेकांशी, एकमेकांच्या अंगावर पॉपकॉर्न पण फेकतात आणि अगदी खेळून खेळून दमून जातात. आणि मग अर्जुन झोपी जातो या सायलीच्या मांडीवरती, त्याला गुंगी लागते. मग सायली त्याला झोपू देते त्याच्या मांडीवर आणि त्याला थोपटत असते. पण हे सगळं त्यांनी दृश्य खूप वेळ दाखवलंय हं प्रेक्षकांना, बघायला फार भारी वाटलंय हे. सायलीला अर्जुनने वेळोवेळी तिची कशी बाजू घेतली हे सगळं आठवत असतं आणि ते सगळं आठवून ती खूप इम्प्रेस होत असते अजून अजून अर्जुनवर. हे सगळं आठवून ती अर्जुनच्या डोक्यावरनं सारखी हात फिरवत असते. अर्जुन पठ्ठ्या जागाच असतो बरं का प्रेक्षकांनो. सायली विचार करत असते, किती दिवसानंतर तुम्ही असे झोपलायत सर, पण मी माझ्या या अश्रूंनी सुद्धा तुम्हाला जाग नाही येऊ देणार आहेत. म्हणजे ती रडत असते, तिला असं वाटतं तिचे अश्रू अर्जुनच्या चेहऱ्यावर पडू नयेत म्हणून ती असा चेहरा त्याचा स्वच्छ करत असते. छान रोमॅन्टिक सीन दाखवलाय. पण आता रविराज मात्र सारखे विचार करतायत की महिपत किती बदमाश माणूस होता. अर्जुनने कोर्टामध्ये कशा पद्धतीने या महिपतला दोषी ठरवलं हे सगळे सगळे दृश्य त्यांना आठवत आहे. साक्षी आणि महिपत कसे इनोसंट होऊन त्या प्रतापची बाजू घेत होते वगैरे वगैरे, हे सगळं आठवून ते खूपच डिस्टर्ब झालेत. पण इकडे प्रिया आणि नागराजला चांगलाच दणका बसलाय. नागराज म्हणत असतो, जा दादाला बोल, आपली बाजू सेव्ह कर, नाही तर दादा आपल्याला घराबाहेर काढेल. प्रिया म्हणते, अहो तुम्हाला कशाला हकलेल तो, मला हकलेल तो आधी. अर्जुन महिपतपर्यंत पोहोचलाय, त्या महिपतपर्यंत ज्याला आतापर्यंत कोणीच हात लावू शकलेलं नाहीये. मम्मी तन्वी नाहीये हे अर्जुनला कळायला कितीसा वेळ लागणार आहे. आता हा नागराज म्हणत असतो, हळू बोल प्रिया. प्रिया म्हणते, हे बघा मी आत्ताच सांगते, अर्जुन जर माझ्यापर्यंत पोहोचला ना तर मी सांगून टाकेल किल्लेदारचा ॲक्सिडेंट तुम्ही घडवलेला आहे म्हणून. नागराज म्हणतो, ये बाई जा ना जा ना, गच्चीवर जाऊन उभी राह, बोंबल तिथे जाऊन वाटलं तर. प्रिया म्हणते, हळू बोला ना तुम्ही पण, किल्लेदारला ऐकू जाईल ना. नागराज म्हणतो, जा ना बाई माझी, जा ना तिथे जाऊन बोल. प्रिया म्हणते, जाते हो. आता ही गेली आहे रविराजांशी बोलायला. मग म्हणते, बाबा कामात आहात का हो तुम्ही? रविराज म्हणतात, नाही अगं बस नाहीये. बाहेरून नागराजांचं बोलणं ऐकत असतो. प्रिया म्हणते, बाबा मला खूपच अस्वस्थ वाटत होतं म्हणून मी तुमच्याशी जरा बोलायला आले. आज कोर्टामध्ये जे काही झालं ना त्याच्यामुळे मला खूपच मोठा धक्का बसला हो बाबा. नाही म्हणजे तुमचा महिपत शिखरेवर किती विश्वास होता आणि तो माणूस इतका भयंकर निघावा का हो बाबा? रविराज म्हणतात, मी पण तोच विचार करतोय ग तन्वी, किती अभिमान होतो आम्हाला की मी सगळी माणसं ओळखू शकतो, पण या महिपत शिखरेबद्दल कसं काय चुकलो मी, खूपच नीच माणूस निघाला तो. मी पण माणूसच आहे म्हणा, मीही चुकूच शकतो. मग प्रिया लगेच म्हणते, बाबा अर्जुनने महिपत विरोधात तुम्हाला पुरावे दिले हे तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? नाही म्हणजे माझा तसा काही संबंध नाही आहे त्या सगळ्यांशी. नाही, कोर्टात मला शॉक बसला ना, तो बसला नसता, फक्त एवढ्यासाठीच म्हणतेय हं मी बाबा.
रविराज म्हणतात, काही गोष्टी गुप्त राहिलेल्याच बऱ्या असतात बाळा. मी, अर्जुन आणि सायलीने ठरवलं होतं की महिपतला वेळेपर्यंत काहीच कळू द्यायचं नाही. आता प्रिया मनात विचार करते, बापरे, मी, अर्जुन, सायली या तिघांची एक टीम कधी झाली? अरे बापरे, तिघं जण एकत्र आले तर आम्हाला नरकात पण जागा मिळणार नाही. रविराज म्हणतात, अगं आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या सगळ्या गोष्टी मुद्दामच दूर ठेवल्या होत्या, म्हणून अर्जुन येईपर्यंत मी थांबलो होतो. पण बाळा, या सगळ्यातून एक धडा घ्यायचा, या खोट्या लोकांपासून दूर राहायचं, हं? असं त्याचा शेवट हा नेहमी असाच होतो, या महिपत शिखरेसारखा. आणि त्या साक्षीबरोबर संबंध ठेवू नकोस तू. प्रिया म्हणते, हो बाबा, तशी ती काय माझी मैत्रीण नाहीये बाबा, म्हणजे ती महिपत शिखरेंसोबत घरी यायची ना तेवढीच आमची काय ते ओळख आहे, म्हणजे तशी ती मला काही फार वाईट वाटत नाही, पण तरीसुद्धा मी दूरच राहिलं बाबा तिच्यापासनं. रविराज म्हणतात, ठीक आहे, पण आता महिपत शिखरे हा आपल्या घरात विषय सुद्धा नको आहे. आता इकडे नागराज विचार करतो, दादा तू विसरू शकतोस रे महिपत शिखरेला, पण मी कसा विसरू, माझ्या तर सगळ्या नाड्या त्याच्या हातात आहे ना. तर आता इकडे अर्जुन सायलीचा सीन दाखवलाय पुन्हा. पहाटे पहाटे सायलीला अशी डुलकी येत असते, ती रात्रभर अशाच पोझिशनमध्ये झोपली आहे अर्जुनला मांडीवर घेऊन. आता तिचं डोकं लागतं अर्जुनच्या डोक्याला, तिला डुलकी येते म्हणून. अर्जुन तिच्या ठोशामुळे उठलाय आणि म्हणतो, अरे काय झालं हे? उठल्या उठल्या दोघंही ऑकवर्ड पोझिशनमध्ये असतात. सायली म्हणते, ते सर, अर्जुन म्हणतो, ते मी रात्री दोघं काय बोलावं एकमेकांना त्यांना कळतच नसतं, दोघांची धांदल उडालेली असते एकमेकांशी बोलताना. आता शेवटी सायली म्हणते, मी आवरून येते. आता अर्जुन विचार करतो, अरे बापरे, या रात्री अशाच बसल्या होते की काय, आणि मी त्यांच्या मांडीवर झोपलो होतो की काय रात्रभर, आणि या हल्ल्यासुद्धा नाही, आणि त्यांनी मला उठवलं का नसेल. आता असा विचार करतो हा, आणि हा गालातल्या गालात स्वतःच हसतो, <laughs> म्हणजे त्याच्या लक्षात येतंय की सायलीला पण तो आवडतोय. असो, आता हे सगळे नाश्त्याच्या टेबलवर आहेत. आता अर्जुन म्हणतो, डॅड बघा तुमची स्टोरी आली आहे, तुम्ही सुटलायत निर्दोष म्हणून. पूर्णाजी म्हणतात, आज सगळीकडे प्रताप सुभेदार एवढं एकच नाव आहे. मग प्रतापराव म्हणतात, अगं हो ना पूर्णाई, सगळ्यांचे एवढे फोन येत आहेत आज थँक्यूसाठी, म्हणजे अभिनंदनासाठी, पण शेवटी मी फोन बंद केलाय बघा आज. अर्जुन म्हणतो, अरे आज काही गोडधोड बनणार आहे की नाही? सायली म्हणते, म्हणजे काय, अर्थातच, आत्ता आणते मी नाश्ता. मग आता अस्मिता म्हणते, किती दिवसानंतर आपण छान गप्पा मारतोय ना, किती भारी वाटतंय मला. आता अश्विन तिला टोमणा मारतो, अगं अस्मिताई आम्ही नेहमीच अशा गप्पा मारतो, ते काय आहे ना, तू 6-8 महिन्याने माहेरी येते ना म्हणून तुला दिसलं नसेल. मग लगेच अस्मिता म्हणते, काय रे अश्विन चिडवत असतो तुम्हाला. प्रतापराव म्हणतात, चला आपलं घर पूर्वीसारखं नॉर्मल झालं आता. मग विमल आणि सायली नाश्ता घेऊन येतात. सायली म्हणते, गरमागरम उत्तप्पे आणि मुगाचा शिरा तयार आहे. मग आता अर्जुन म्हणतो, अरे वा क्या बात आहे, उत्तप्पा आणि शिरा. मग लगेच रविराज तिथे येतात आणि म्हणतात, हा नाश्ता माझ्यासोबत तुम्ही शेअर केला तर चालेल का तुम्हाला?
मग लगेच पूर्णाई उठून उभा राहतात आणि म्हणतात, म्हणजे सगळेच जण आले ते, अगं बाई रविराज तुम्ही इथे? मग हे प्रतापराव म्हणतात, अरे रविराज मी तुला फोनच करणार होतो. मग रविराज म्हणतात, अरे बोलायसारखं बरंच काही होतं म्हणून मी स्वतः आलो इथे, म्हणजे आम्ही दोघं आलो इथे. मग अर्जुन म्हणतो, आम्ही म्हणजे? मग लगेच रविराज म्हणतात, अरे मी आणि चैतन्यराव मागे आलेले आहेत. अर्जुन चैतन्याकडे बघतच राहतो. रविराज म्हणतात, अर्जुन काल कोर्टामध्ये सगळंच नीट नाही रे बोलता आलं. काल तू कोर्टामध्ये सगळे पुरावे अगदी ठामपणे मांडलेस, मला तुझ्याशी नीट बोलता आलं नाही रे. खरंच हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन ज्युनियर. मी सगळ्यांच्या समोर कबूल करतो अर्जुन, मी महिपत शिखरेच्या बाबतीत चुकलो रे. म्हणजे माझा एवढ्या वर्षाचा अनुभवसुद्धा त्या नीच माणसासमोर टोकळा पडला. अर्जुन रविराजांकडे बघतच राहतोय. प्रतापराव म्हणतात, अरे रविराज तूच नाही, आपण सगळेच चुकलो रे. त्या माणसाने कुठली झापडं बांधली होती आपल्या डोळ्यासमोर कळलंच नाही.
सायली
ते आता आपल्यावरनं संकट दूर झालंय ना, नको त्या आठवणी. मग रविराज म्हणतात, ते संकट दूर झालंय ना ते माझ्या या शिष्यामुळे, माझ्या ज्युनियरमुळे. बाळा तू तर गुरुच्याही चार पावलं पुढे निघून गेलास रे. त्यांचे हे वाक्य ऐकून अर्जुनच्या डोळ्यात टचकन पाणी आलंय. पूर्णाजी म्हणतात, खरंच रविराज हे बोलायला सुद्धा ना मन फार मोठं लागतं. मग आता चैतन्य अर्जुन समोर येतो आणि म्हणतो, अर्जुन माझं चुकलं रे. म्हणजे रविराज सर म्हणतात, त्यांची चूक झाली आहे तर माझी तर केवढी मोठी चूक झाली आहे अर्जुन, मी पण मान्य करतो की मी चुकलो रे. मी महिपत शिखरेसारख्या माणसाला ओळखायला चुकलो, मी त्या नीच माणसाची बाजू घ्यायला नव्हती पाहिजे होती. तुझं अभिनंदन अर्जुन. आता चैतन्याने हात पुढे केलाय त्याचं अभिनंदन करायला. अर्जुन थोडा म्हणजे त्याचे डोळे पाणावले आहेत, त्याला कळत नाहीये की काय रिॲक्शन द्यावी. अर्जुन सुद्धा चैतन्याचा हात हातात घेतो. मग सायली मनात विचार करते, चैतन्य सर साक्षीचाही खरा चेहरा तुमच्या समोर आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही दोघंही यातून लवकरच तुम्हाला बाहेर काढू. चैतन्य आणि अर्जुन खूप वेळ एकमेकांकडे असे बघतात. खूप छान सीन होता हा, पण हा सीन त्यांनी एवढ्यापुरताच घेतला. आता पुढे पुन्हा अर्जुन आणि सायलीच्या बेडरूमचा सीन दाखवलाय. अर्जुन एका पेनाकडे सारखा बघत असतो. सायली साफसफाई करत असते कसली तरी. ती म्हणते, काय हो सर त्या पेनाकडे सारखं का बघताय तुम्ही? अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे हा पेन मला माझ्या सिनियरने दिलेला आहे. मी जेव्हा LLB मध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं ना तेव्हा मला हा पेन दिला होता सिनियरने. ते नेहमी म्हणायचे फ्युचर खूप ब्राईट आहे, तू खूप पुढे जाशील.
तुझं
पण तेव्हा तो खूप कौतुक करायचा माझं. आता आपलं लग्न झाल्यापासून जरा, म्हणजे आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं ना तेव्हापासून जरा तो नाराज असतो ना, तेव्हापासून जरा सगळ्या गोष्टी बदलल्या. पण आता सायली त्याच्या जवळ जाते अर्जुनच्या. मग अर्जुन म्हणतो, आज कितीतरी महिन्यानंतर तो मला ज्युनियर म्हणाला, किती बरं वाटलं मला माहिती आहे मिसेस सायली, त्याने किती कौतुक केलं माझं आज. असं आपल्या गुरुकडनं आपलं कौतुक होणं ही फार मोठी गोष्ट असते. सायली म्हणते, तुम्ही पण त्यांना खूप महिन्यानंतर सिनियर म्हणालात, तुम्ही ना त्यांना सिनियर म्हणूनच हाक मारत जा. या शब्दामध्ये गुरुबद्दल प्रेम आणि आदर आहे ना जो तुमच्या मनात. अर्जुन म्हणतो, माझ्या मनात तर आदर आहेच, पण या फिलिंग्स आमच्या रिलेशनमध्ये नाही आहेत.
आहे.
सायली म्हणते, ज्या गोष्टी मनात असतात ना त्या नात्यामध्ये आपोआप उतरतात.
तुम्ही ना सर एकदम फणसासारखे आहात, वरून कडक आणि आतून एकदम गोड. रविराज सरांच्या मनात सुद्धा तुमच्यासाठी खूप मान आहे. आता सायली हे सगळं बोलत असताना अर्जुनला हात लावून बोलते. आता अर्जुनचं लक्ष सायलीच्या हाताकडे जातं, मग सायली पटकन हात मागे घेते. दोघंही अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आता ऑकवर्ड फील करायला लागलेत. मग अर्जुन म्हणतो, म्हणजे सिनियरने नाही, म्हणजे सिनियरचा राग कधी जाईल ते माहीत नाही, पण त्याने डॅडच्या केसमध्ये जे केलं ते ॲप्रिशिएबल होतं नाही का. नाही म्हणजे आपण झोपूयात आता, खूपच झोप आली आहे. मग लगेच दोघं जण पटकन अंथरूण पांघरून टाकतात आणि झोपून जातात. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते जरा ऑकवर्ड फील करायला लागलेत आता, असं त्यांनी दाखवलंय. आता अर्जुन असा वळून वळून सायलीकडे बघत असतो आणि हसत असतो मनाशीच, आणि सायलीसुद्धा अशी वळून वळून बघत असते आणि हसत असते. म्हणजे या दोघांनाही एकमेकांचा स्पर्श हवा हवासा वाटतोय. असो, तर इथेच त्यांनी आज हा छान रिव्ह्यू पूर्ण केला आहे आणि एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां प्रेक्षकांनो, कारण पुढे सुद्धा असेच छान छान रिव्ह्यूज येणार आहेत. आता अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो, तुम्ही खूप छान दिसताय मिसेस सायली, आणि त्यांनी होळीचा सण साजरा केला आहे. पण आता इथे कल्पनाताई या अस्मितावर चिडतात आणि म्हणतात, अस्मिता तू सायलीची माफी मागणार आहेस, तू सायलीवर नाही नाही ते आरोप केलेस, दागिने चोरीचा आरोप तू सायलीवर लावलास ना, तर आता माग सायलीची माफी. तर आता पुढे बघूयात काय काय घडतंय ते.
अस्मिता.
त्याचा नक्कीच इगो हर्ट होणार आहे, सायलीची माफी मागावी लागेल तिला म्हणून. पण आता प्रेक्षकांनो, आजचा हा हृदयस्पर्शी भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.